नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत पाव भाजी. तर मी त्यासाठी ना आता हे अंदाजेच आहे, वजनी प्रमाण नाही, कारण आता मी ना असं घरात होतं ना भाजीपाला त्यातलंच घेतले का अंदाजेच. आणि माझ्याकडं मटार नव्हता, मग आपले वाटाणे असतात का हिरवे वाटाणे, ते मी सकाळी भिजू घातले होते पाण्यात. असं एवढे काही भिजले नाही तर, पण आता मी ह्याला चांगलं शिजवून घेते. चांगलं जे कुकरच्या चार शिट्ट्या करते, त्याच्यामुळे आता नव्हते मटार म्हणून मी हे वाटाणेच घेतले. तर तर एक एका वाटीनं ना अर्धी वाटी वाटाणे मी भिजत घातले होते, ते भिजून आता एक वाटी झाली. तर आणि हा फ्लावर पण ना अंदाजेच मी घेतला आहे हा, आणि हे बटाटे पण अंदाजेच, म्हणजे एक पाव किलोच्या आसपास असतील. फ्लावर कमी असेल, बटाटे असतील पाव किलो आणि फ्लावर कमी असेल दोन तीनशे ग्रॅम तर, सॉरी दोनशे ग्रॅम तरी असेल एक अंदाजे. आणि एक बीट घेतलं आहे छोटंसं, कारण आपल्या भाजीला नंतर आपल्याला वरून तरी पावडर किंवा कृत्रिम कलर काही टाकण्याची काहीच आवश्यकता नाही. बीट टाकलं ना आपल्या भाजीला खूप चांगला कलर येतो. तर मी आता हे सगळ्या भाज्या आहेत ना कुकरमध्ये शिजायला टाकते. सर्व भाज्या कुकरमध्ये शिजायला टाकते. तुम्ही पाहू शकता आपल्या सर्व भाज्या टाकल्यात आता कुकरमध्ये. आता या कुकरमध्ये ना आपल्या भाज्या बुडतील एवढंच पाणी टाकायचं, म्हणजे जास्त पण पाणी होणे परत आपल्या भाजीला, भाज्या बुडतील इतक्याच टाकायच्या. एक अंदाजे ह्या तांब्याने एक तांब्याभर पाणी लागलं मला. तुम्ही पाहू शकता आपल्या भाज्या बुडतील एवढंच टाकले. आणि आता ह्याच्यात ना ह्या भाज्याच्या अंदाजे भाज्याला जेवढं मीठ लागेल ना तितकं मी अंदाजे मीठ टाकलेलं आहे शिजतानीच. आणि थोडासा पाव भाजी मसाला शिजतानीच टाकायचा, म्हणजे आपल्या भाज्यांना चांगली चव येते. नंतर आपण नंतर तेलात पण टाकणार आहोत, वरून पण टाकणार आहोत, पण आता ना मी ह्याच्यातच टाकले. आता हे मिक्स करते आणि ह्याला ह्याच्यावर गॅसवर फुल गॅसवर दोन शिट्ट्या आणि बारीक गॅसवर एक शिट्टी होऊन देते ह्याची. तर आपली भाजी शिजली, तुम्ही पाहू शकता मी फुल गॅसवर दोन शिट्ट्या आणि बारीक गॅसवर एक पाच मिनटं ठेवलं आणि त्यातलं ना पाणी पाणी एक्स्ट्राचं काढून घेतलं. हे आपण नंतर टाकणार आहोत, पण असं ना मॅश व्हायचं नाही म्हणून मी त्यातलं पाणी काढलं. आणि आता मॅशर घेतलं आहे आणि मॅशरने ना असं मॅश करते ह्याला. आणि नंतर ना भाजी फोडणी टाकताना नंतर आपण ह्या पाणी पण ह्याच्यातच मिक्स करणार आहोत आपण भाजीतच, पण व्यवस्थित पाणी असल्यास मिक्स व्हायचं नाही म्हणून मी ह्याला असे मॅश करते. तर आपली भाजी मॅश करून घेतली, तुम्ही पाहू शकता चांगली मॅश झाली. आपला वाटाणा पण चांगला शिजला होता, तो पण चांगला मॅश झाला आहे. आणि काही वाटाणा तसाच राहिला थोडा तरी काही हरकत नाही. आता मी पाणी याच्यात टाकते वापस आणि आता आपण फोडणीची तयारी करू.
तर इथं ना मी फोडणीसाठी काय काय साहित्य घेतले ते दाखवते. तर इथे ना मी दोन टोमॅटोची प्युरी करून घेतली, दोन कांदे कट करून घेतलेत, त्याच्यात लसण आणि अद्रकची पेस्ट करून घेतली, ही मीठ तिखटासाठी लाल तिखट घेतले आणि पाव भाजी मसाला मी थो हे आत्ता थोडाच घेतला आहे तेलात टाकायला. आपण भाजी शिजताना पण टाकला होता एवढाच, आता तेलात पण एवढाच आणि वरून पण नंतर आणखीन एवढाच टाकणार आहोत. तेलात फोडणीत टाकण्यासाठी आपण कोथिंबीर थोडी घेतली, नंतर वरून पण आणखीन कोथिंबीर आणि पाव भाजी मसाला वरून पण टाकणार आहोत. आणि इथे ना एक मोठी शिमला मिर्च मी कट करून घेतली आणि कढईत तेल गरम करायला ठेवले आणि बटर पण घेतले. थोडं तेलात टाकायचं, नंतर वरून पण थोडं टाकायचं. आपलं तेल गरम झाले, आता ह्या गरम तेलात ना मी कांदा टाकते. अगोदर कांदा लवकर मऊ व्हावा म्हणून मी ह्याच्यात मीठ टाकते. आपण भाजी शिजताना पण मीठ टाकलं होतं आणि नंतर आपण बटर टाकणार आहोत. आपल्या बटरमध्ये पण मीठ असते, मग त्याच्यामुळे मीठ तुम्ही तुमच्या अंदाने अंदाजेच टाका. आता मी एवढंच मीठ टाकणार आहे, त्याच्यावर मीठ टाकणार नाही मी नंतर. मग आता मी सर्व मीठ आता कांदा आणि शिमला मिर्च टोमॅटो याच्यापुरतं मी मीठ टाकलेलं आहे आता. तर आता कांदा थोडा मऊ होऊन देते. कांदा थोडा मऊ झाला की नंतर आता शिमला मिर्च आणि लसूण अद्रकची पेस्ट टाकते. तर आपला कांदा थोडा मऊ झाला आहे, आता याच्यातच ना मी शिमला मिरची टाकते. परत शिमला मिरची बरोबर पण आपला कांदा आणखी लालसर होणार आहे नंतर थोडासा, म्हणून अगोदर आता शिमला मिरची टाकते. आता ही शिमला मिरच पण एक दोन तीन मिनिट आपल्या तेलाबरोबर चांगली परतते, नंतर अद्रक लसूणची पेस्ट टाकते. तर आपली शिमला मिरची पण तेलात मी चांगली पाच मिनटं अशी परतली, मऊ झाली शिमला मिरची पण. आता ना या टायमिंगला मी लसूण अद्रकची पेस्ट आहे ती लसूण अद्रकची पेस्ट टाकते. ती पण तेलात चांगली दोन मिनटं परतीते आणि नंतर टोमॅटोची पेस्ट प्युरी टाकते. मी आपली लसूण अद्रकची पेस्ट परतली तेलात चांगली. आता या टायमिंगला मी आपली टोमॅटोची प्युरी ना ही टाकते. आणि हे पण ना चांगली मिक्स करते तेलात आणि तेल सुटूस तर परतीते ह्याला. याला पण ना चांगली पाच मिनटं आता तेलात ह्याला तेल सुटूस तर परतीते याला. तर आपण टोमॅटो पण चांगलं तेल सुटूस तर परतीले, तुम्ही पाहू शकता असं तेल सुटले. आता ना या स्टेजला आपण याच्यात ना बटर टाकूया. तर मी ना आता याच्यात अंदाजे दोन क्यूब टाकते बटरचे. आणि आता हे बटर टाकले ना तर याला चांगलं मिक्स करूया.
असं. आणि आता याच्यातच ना मी आपलं जे लाल तिखट घेतले ते लाल तिखट आणि आपला पाव भाजी मसाला हे टाकून हे चांगलं मिक्स करते बटर बरोबर आपले मसाले पण. आता गॅस कमी करते मी, तर मसाले आपले करपले होते म्हणून. इतक्या वेळा आपला गॅस फुल होता, आपल्या भाज्या सगळ्या मऊ होईपर्यंत तेलात. आता मी मसाले टाकल्यासच आपला गॅस कमी केलेला आहे. तर मला आणखी दोन मिनटं चांगलं अशी परतीते. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, जसं तिखट लागेल तसं. माझी मिरची तिखट आहे भरपूर म्हणून मी तेवढीच टाकली. आणि मसाला मी आणखीन वरून टाकणार आहे, बटर पण आणखीन वरून टाकणार आहे. आणि आता याच्यात आपण फोडणीत थोडीशी कोथिंबीर टाकू आणि चांगलं मिक्स करू आपण. आणि जे आता कुकरमध्ये आपण भाजी मॅश केलेले होते ना सर्व, ते आता आपण याच्यात भाज्या टाकू. तर आपली भाजी चांगली आता हे करून घेतली, हलवून घेतली. आणि आता ह्याला चांगली नाही उकळी फुटून देते, अशी जरा शिजून देते. तर आपल्या भाजीला ना अशी उकळी फुटली. मी आता गॅस बंद करते. आता वरून आपण ह्याला ना आणखीन वरून मसाला आणि बटर टाकून असा तडका दिल्यावर देऊ. तर मी आता पॅन गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यात ना मी बटर टाकते थोडंसं. आणि आपलं बटर वितळते. तर याच्यात ना मी आपला ह्या पाव भाजी मसाला आहे ना तो टाकते आणि हे चांगलं मिक्स करते. आणि आपला गॅस आहे ना मी आता बंद करते. आणि आपण आता जे मसाला आणि बटर हे केले ना ते आपण आपल्या भाजीत टाकूया आणि चांगलं मिक्स करून घेऊ. याच्यात वरून आपण कोथिंबीर टाकली नाही, आता आपण याच्यात वरून कोथिंबीर टाकू. तर आपण आता ना आपले पाव भाजून घेऊ. त्यासाठी मी थोडंसं बटर टाकते आपल्या तव्यावर, गॅस कमी करते आणि आपले पाव ना अशा प्रकारे भाजून घेते.
तर कशी वाटली तुम्हाला माझी पाव भाजी ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा.